नमस्कार. घरात दोन पोपट पाळले, एक मोगली आणि दुसरी कोमल. या महिलेसोबत मोगली पोपटाने अशा काही गप्पा मारल्या, अशा गप्पा तुम्ही कुठेच ऐकल्या नसतील. व्हिडिओ पाहून तुम्ही सुद्धा भारावून जाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या घरात अनेकजण पाळीव पशुपक्षी पाळत आहेत. त्यामध्ये कुत्रा, मांजर, पोपट हे पशुपक्षी पाळून घरातील वातावरण अगदीच आनंदी करतात. कारण सध्याच्या परिस्थितीत माणसांपेक्षा पशुपक्षीच जास्ती प्रामाणिक आहेत. सध्याच्या या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक महिला आहे जी एका पोपटासोबत गप्पा मारताना दिसत आहे. यावरूनच समजते की या महिलेनं या पोपटांना किती जीव लावला असेल.
खायला दिलं होतं ना मी किचन मध्ये, इकडे कशाला आलास? कशाला आलास इथं? कशाला आलास तू? कशाला आलास इथं? तुला खायला दिलं होतं ना मी. हा.
Mummy, mummy,
mummy म्हणतो. पप्पा येते का म्हणून? पप्पा, पप्पा. काय करायचंय? सेब खायचंय का? काय करायचंय तू सांग. ते पण खायचं नाही. अरे बापरे, बरं जा जा तिकडे खा. मगू, मगू, काय होले? खायचे तुला? हा, काय खायचं? सेप आणू नको का? आणू? काय करणार? काय आणू तुला? काय आणू तुला? शेंगदाणे ठेवले, सेब दिला, खाल्ला नाही. हा, काय करायचे? काय करू, काय करू? अरे बाप, मिट्टू बेटे, काय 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 मिट्टू बेटे, काय वेले? हम्म?